नमस्कार मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. ऑफिशियल वेबसाईटवर वनरक्षक या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. याची लिंक मित्रांनो तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वनरक्षक पदाकरिता ऑनलाईन परीक्षेचा निकाल त्या लिंकवर जाऊन पाहू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. जे कोणी तुमचे मित्र, मैत्रीण, भाऊ, बहीण कोणी जर असतील जे वनरक्षक या पदासाठी अप्लाय केलेले असतील त्यांच्यासाठी ही माहिती नक्की शेअर करा. या ठिकाणी 11 वनवृत्ताचा निकाल या लागलेला आहे. या ठिकाणी एक नोटीस देण्यात आलेली आहे. कशा प्रकारची नोटीस आहे ती आधी माहिती घेऊया. वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन 2023 5 जानेवारी 2024 चे हे प्रसिद्धीपत्रक आहे आणि वन विभागातील वनरक्षक गट क पदाची जाहिरात दिनांक 8 जून 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर पदांकरिता ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात दिनांक 2/8/2023 ते 11/8/2023 या कालावधीत घेण्यात आली. दरम्यान अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्याने अनुसूचित क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्रातील वनरक्षक पदभरती करण्यास शासनाच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पेसा संदर्भातील माहिती देण्यात आलेली आहे. जे प्रकरण आहे पेसा क्षेत्रातील पेसा पदांबाबतीत त्याचे प्रकरण जे आहे, त्याची जी केस चालू आहे, रिट याचिका जी टाकलेली होती त्याचे जे निर्णय आहे तो बाकी आहे, प्रलंबित आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलंय ते पाहूया. वनरक्षक पदाकरिता घेतलेल्या परीक्षेचा वनवृत्तावर निकाल वन विभागाच्या संकेतस्थळावर याद्वारे जाहीर करण्यात येत आहे. सर्व उमेदवारांनी कृपया याची नोंद घ्यावी. वनवृत्तावर गुणवत्ता यादी, मेरिट लिस्ट तसेच पदभरती प्रक्रियेचे पुढील टप्प्याबाबत वेळोवेळी संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येतील. तर गुणवत्ता यादी तसेच मेरिट लिस्ट भरती प्रक्रियेचे पुढील जे टप्पे आहेत मित्रांनो ते तुम्हाला या ठिकाणी संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करतील असे या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. सदर निकाल हा माननीय प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे मान्यतेने जाहीर करण्यात येत आहे असे या ठिकाणी माहिती जाहीर सूचनेमध्ये देण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीनं लॉग इन लिंक या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी डाउनलोडचं ऑप्शन भेटेल आणि हे डाउनलोडचं ऑप्शन भेटल्यानंतर तुम्हाला एक PDF open होईल तुमच्या समोर, तो अशा प्रकारचा असेल. आता सध्या आपण नागपूर वनवृत्ताचा PDF open केलेला आहे आणि या ठिकाणी सिरियल क्रमांक, त्यानंतर पार्टिसिपेंट ID, नाव आणि मार्क्स ऑब्टेन्ड आउट ऑफ 120 या ठिकाणी अशा पद्धतीनं मार्क लिस्ट देण्यात आलेली आहे. तुमचं नाव या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे आणि जर त्या नावापुढं तुम्हाला किती मार्क पडलेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे मित्रांनो, जेणेकरून सर्वांना समजेल की कुठल्या वनवृत्तामध्ये तुम्हाला 120 पैकी किती मार्क पडलेले आहेत ते. आणि याच्यानंतर मित्रांनो आता तुमचं फिजिकल होणार आहे. फिजिकलसाठी कोणाला बोलवलं जाईल त्याबद्दल वेळोवेळी संकेतस्थळावर तुम्हाला सूचना पाहायला मिळतील. किती मार्क्स पैकी विद्यार्थ्यांना बोलवलं जाणार आहे त्याची एक लिस्ट लागेल. लिस्ट लागली किंवा काही अपडेट आली वनरक्षक या पदाबाबतीत वन विभागाकडून तशी तुमच्यापर्यंत माहिती नक्की पोहोचवली जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.